रत्न वार्ताहर संपादक संतोष सिंग चव्हाण. मी आज कोंढवा या परिसरात आलेलो आहे. आमच्यासोबत आहे मेमन सर. खरोखरच ह्यांच्यावर जे अन्याय झालेला आहे प्रॉपर्टीच्या संदर्भात, तर त्या संदर्भात ह्यांच्यावर काय काय अन्याय झालेला आहे, तर सविस्तर त्यांचे विचार जाणून घेऊया आणि आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करूया.
नमस्कार सर, माझं नाव असलम मेमन आहे. मी लिमरा प्रॉपर्टीमध्ये कौसरबाग आपल्या मदिना रेस्टॉरंटच्या समोर तिथं मी एक प्रॉपर्टी विकत घेतलेली आहे. तिथं आम्ही 2 फ्लॅट बुक केले होते त्यांच्याकडे, श्री उझेर भाई व दुसरे लियाकत खान, तिसरे अझीज उर्फ वसीम भाई यांच्याकडून आम्ही घेतलं होतं. वसीम शेख, त्यांचं नाव पूर्ण अझीज रऊफ शेख आहे, पण त्यांना वसीम भाई म्हणून म्हणतात. त्यांच्याकडे आम्ही घेतलं. त्यांचा आमचा व्यवहार 1 कोटी 24 लाख रुपये सर. त्यामध्ये आमचं काय झालं होतं, आम्ही त्यांना 1 कोटी 24 लाख रुपयाचा जे व्यवहार होता ते आम्ही त्यांना पूर्ण करता करता 1 कोटी 10 लाख अंदाजे इथपर्यंत आम्ही त्यांना अमाऊंट दिलेली आहे. त्यामध्ये आम्ही त्यांना 3 फ्लॅट आमचे जे आम्ही गुंठेवारीमध्ये कोंढव्यामध्ये तिथले फ्लॅट आम्ही त्यांना दिले होते एक्सचेंजमध्ये व बाकीचे पैसे असं धरून त्यांना आपण 1 कोटी 10 लाखच्या दरम्यानमध्ये पैसे दिलेले आहेत. परंतु काय झालं, मी त्यांना 2 फरवरीच्या दिवशी मी माझ्या फ्लॅटची मागणी करण्यासाठी गेलो होतो 2024ला. ते म्हणले की अरे आता फ्लॅट तयार होतोय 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 म्हणले. त्यांनी म्हणले होतोय होतोय म्हणले. मी एक दिवशी वरती गेलो, तिथं फ्लॅटमध्ये काम चालू होतं. फ्लॅटमध्ये POPचं काम चालू होतं, परस्पर POPचं काम चालू होतं. हे बघा, त्या फ्लॅटमध्ये POP आणि वायरिंग, सिलिंग, फॅन, ट्यूबलाईट्स सर्व असे लावत आहे त्यांनी, मिक्सर फिटिंग करताय. मी त्यांना म्हणलं अरे इंटेरियरचं काम तुम्ही कसं काय चालू केलं त्यामध्ये? नाही नाही ते आम्ही करतोय असं करतो, अशी उडवाउडवीची मला उत्तरे द्यायची. मी त्यांना म्हणलं अरे असं का करताय तुम्ही सर, असं करू नका, काय मला सांगा. तर मी माझ्या सोर्सने जी माहिती काढली तर मला माहीत पडलं की त्यांनी ते फ्लॅट दुसऱ्या माणसांना कमिटमेंट केलेलं आहे आणि त्याचं काम चालू आहे, त्यांचं काम चालू नाही आहे. ते तिथून माझं ते प्रॉब्लेम स्टार्ट झाला. मग मी त्यांना वारंवार वरती जायला गेलो तर मला वरती जाऊ देत नाही. तिथं त्यांनी ते कुलूप लावून ठेवलं आहे खाली, मला जायला बंदी केली त्यांनी. माझ्या फ्लॅटमध्ये जायला त्यांनी मला बंदी केली साहेब. हालाकी माझ्याकडे त्यांचं अलॉटमेंट लेटर 2019मध्ये 52 लाख रुपये पूर्ण दिलेले, हे त्यांचं अलॉटमेंट लेटर आहे. त्यानंतर बाकीचे मी त्यांना पैसे वेळोवेळी रिसीटप्रमाणे चेक मी त्यांना पैसे दिलेले आहे, त्याच्या रिसीट्स आहे माझ्याकडे पूर्ण.
इथपर्यंत की 24 तारखेला, 24 तारखेच्या दिवशी 24 ऑगस्ट 2024ला त्यांना मी 20 ऑगस्टला 5 लाख रुपये व 6 लाख रुपये जे आहे मी त्यांना RTGS 5 ऑगस्टला यांनी घेतले माझ्याकडून. टोटल असे मिळून त्यांनी 11 लाख रुपये 2024पर्यंत घेतले. आणि आता ते मला म्हणतात आम्ही तुला फ्लॅट देत नाही, तुला काय करायचं आहे कर, प्रशासन माझ्या खिशात आहे, सर्व माझ्या खिशात आहे. आणि ह्याच्या पुढं तुम्ही जे तक्रार केलेली आहे, जे आम्ही FIR केली आहे त्यांच्या विरुद्ध साहेब, आता आम्ही FIR यांची 7 तारखेला आमची FIR झालेली आहे. 7/7/2025 रोजी आम्ही FIR केली आहे त्यांच्या विरुद्ध. त्यांना अटक नाही, काही नाही, काही नाही. आम्ही वारंवार पोलीस स्टेशनला जाऊन जाब विचारतो, ते म्हणतात तुमचं काम झालं, तुम्ही जावा, आता आम्ही बघू आणि ते बघू. हालाकी ते मोकळे फिरताय ते लोक.
पोलिसांची काय प्रतिक्रिया आली आपल्याला?
PI साहेब म्हणतात की तुमचं काम झालंय, आता याच्या पुढं आमचं काम आहे, आम्ही बघू, आता तुम्ही इथं वारंवार यायचं नाही आणि तुम्ही तिथं त्या प्रॉपर्टीला पण जायचं नाही, ते आम्हाला सांगतात. असं का सांगतात ते आम्हाला? कारण काय त्याचं ते आम्हाला माहीत नाही. ते मोकळे जातात, फिरतात सर्व, अटक झाली नाही सर. त्यांच्यावर 420, 406 आणि 34 याप्रमाणे त्यांच्यावर 3 गुन्हा झालेले आहेत. त्यांनी अटकपूर्वसाठी त्यांनी जामीन टाकलेली आहे, त्यांना 30 तारखेपर्यंत त्यांना रिलीफ पण भेटलेले आहे. पण ते आता त्या जवाबासाठी खराडे साहेबांनी वारंवार त्यांना फोन केला, त्यांच्याकडे जाऊन नोटीस दिले, ते आले नाही आतापर्यंत. हे त्यांच्यासाठी मी शिंदे साहेबांना आम्ही एक अर्ज लिहिला होता सर, त्याची पण कॉपी आहे. 25 तारखेला मी त्यांना हे दिलेलं आहे, पेज जॉईन करून या 25 तारखेला अर्ज दिलेला आहे मी की ह्याच्यावर विचार करा आणि स्वतः लक्ष घालून आणि त्यांना अटक करण्यात यावी अशी माझी मागणी आहे. म्हणजे काय सर, आतापर्यंत आम्ही आमचं त्या फ्लॅटमध्ये नाही, 2019 पासून आजपर्यंत आम्ही त्यांना पैसे दिले, वेळोवेळी पैसे दिले, जेव्हा पाहिजे तेव्हा पैसे दिले, चेकने दिले, रोख दिले, त्यांना आमचे फ्लॅट दिले, सर्व काही दिले. पण त्यांची नीतिमत्ता नाही आम्हाला आमचं फ्लॅट द्यायचे सर. आम्हाला फसवता येते, क्लिअर कट आमचे चीट करतात, मला आणि माझी आईला. आम्ही सर्वांनी तिघं भाऊ मिळून आम्ही ते फ्लॅट घेतलेले सर. वेळोवेळी थोडे थोडे पैसे जमा करून ते फ्लॅट घेतलेले आम्ही त्यांच्याकडून. ते म्हणतात आम्ही तुला फ्लॅट देत नाही, आता पैसेही देत नाही, आता 15 वर्ष कोर्टात बघू. बोले तू कोर्टात गेला, तू रेरामध्ये गेला, आता तू आमच्याकडे यायचा नाही, आला की तुझ्या हातापाय तोडू, अशी मला वारंवार ते लोक धमकी देत आहेत सर. म्हणजे मी काय करायचं आता? माझी भाडा भरायची आता काही माझी क्षमता राहिलेली नाही आहे, काहीच नाही. आता मी प्रशासनाला एकच विनंती करतो, मला माझा तो फ्लॅट आहे जे मी बुक केलेलं आहे, जे कौसर बागेत जिथं मी फ्लॅट घेतलेले ते मला माझे फ्लॅट हे द्यावे, किंवा नाहीतर मला माझे पूर्ण पैसे जेवढे त्यांनी घेतलेले आहे, जे माझ्याकडे ऑन रेकॉर्ड आहे, ते मला माझे पूर्ण पैसे द्यावे. ते माझे जे चिटिंग करतात, तुम्ही असं काम केलं तसं काम केलं, आम्ही तुम्हाला पैसे दिलेले, आम्ही तुझ्या भावाला दिलेले, ते विषय आमचं नाही आहे साहेब, कुठले आमचं नाही, ते खोटे आरोप आहे त्यांचे पूर्ण आमच्यावर. त्यांच्याकडे स्टेटमेंट असतात, ते आमच्या नावाने पैसे काढले असेल केले तर आम्हाला काही घेणं देणं नाही सर.
माझा भाऊ सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहे. माझा भाऊ तिथं कॉन्ट्रॅक्टिंग करायचा. त्यांना ते बिल्डिंग बांधण्यासाठी त्यांनी पैसे दिले असेल, ती वेगळी गोष्ट आहे. तो विषय आणि हा विषय या दोघांमध्ये डिफरंट आहे. ते ते व्यवहार या व्यवहारात ते आणण्याच्या दिसून हे पूर्ण दिशाभूल करता येते पोलिसांची. आणि हे स्टेटमेंट मी स्वतः पोलिसांना दिलेलं आहे. ह्याचे पूर्ण दस्तावेज पूर्ण करून दिले, पूर्ण प्रूफ दिलेले आहे मी त्यांना. प्लस त्यांचा एक पार्टनर जे आहे उझेर सय्यद, उझेर शेख, तो स्वतः येऊन पोलीस स्टेशनला स्टेटमेंट दिले की ह्यांचे पूर्ण पैसे आलेले आहे, आम्हाला पूर्ण एवढे पैसे भेटलेले आहे. हे फ्लॅट त्यांना आम्ही कमिटमेंट केलं होतं आणि आम्ही त्यांना अलॉटमेंट दिलेलं आहे. आणि ह्याची कल्पना ह्यांना स्वतःना होती, सर्वांना होती. हे तिघं मिळून यांनी माझा पूर्ण व्यवहार केलेला आहे आणि ह्या दोघांनी मला फसवलेलं आहे साहेब. माझे एवढंच बोलणं आहे.
तर आता आपण जी प्रतिक्रिया आहे मांडलेली आहे, आता आपण पुढचं जे पाऊल आहे तर आपण काय उचलणार आहे ठामपणाने?
मला न्याय द्यावा.
आता सर, आमची एकच आता आम्ही विचार केलाय, आम्हाला तर राहण्यासाठी आता घर नाही आहे साहेब. मी जिथं राहत होतो ते पण फ्लॅट आता मी सोडणार आहे 2 दिवसामध्ये.